लातूरकर करणार मोबाईल व्हॅनवर मालमत्ता कराचा भरणा. मालमत्ता कर भरण्यासाठी पालिकेतर्फे व्हॅन. मालमत्ता कर भरण्यासाठी पालिकेने आणखी एक सुविधा उपलब्ध करून दिली आहे. नोव्हेंबर दहा पर्यंत ऐंशी टक्के शास्ती सूट लागू. थकीत टॅक्स भरणा करण्याचे आवाहन. लातूर महानगरपालिका कर आकारणी कर संकलन विभागाने यावर्षी शंभर कोटींच्या मालमत्ता करवसुलीचे लक्ष्य निश्चित केले आहे. त्याच्या पूर्ततेसाठी प्रशासनाकडून वेगवेगळे उपाय केले जात आहेत. मालमत्ता करातील सामान्य करावर विविध सवलत देऊन पालिकेने सप्टेंबर अखेरपर्यंत पस्तीस कोटींची वसुली केली आहे. करदात्याच्या दारी जाऊन कर वसूल करण्याच्या दृष्टिकोनातून स्मार्ट करसंकलन प्रणाली ही मोबाईल व्हॅन सेवा सुरू करण्यात आली आहे. आयुक्त प्रशासक मानसी मीना व उपायुक्त कर संकलन डॉ पंजाब खानसोळे यांच्या संकल्पनेतून ही व्हॅन कार्यान्वित करण्यात आली आहे. मालमत्ता कर शास्ती सूट योजना प्रसिद्धी प्रचार करणारी ही व्हॅन शहरात दाखल झाली आहे. आज या व्हॅनचे उद्घाटन जिल्हा प्रशासन अधिकारी, नगरपालिका लातूर अजित डोके, उपायुक्त डॉ पंजाब खानसोळे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी कर अधीक्षक प्रतीक मुसांडे, भांडारपाल बालाजी शिंदे, क्षेत्रीय अधिकारी बंडू किसवे, संतोष लाडलापुरे यांची उपस्थिती होती. सदरील व्हॅनमुळे नागरिकांना सध्या सुरू असलेल्या ऐंशी टक्के शास्ती माफी योजनेची माहिती मिळण्यास मदत होणार आहे. तसेच शहरातील करदात्यांना आपल्या दारातच कर भरणे सोयीचे होणार आहे. करदात्यांकडूनही या सुविधेस चांगला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा उपायुक्त डॉ खानसोळे यांनी यावेळी व्यक्त केली. या व्हॅनमध्ये संगणक, प्रिंटर व त्याकरिता लागणाऱ्या सर्व सुविधा तसेच ऑपरेटर, ड्रायव्हर आणि सुरक्षा रक्षकही पुरवण्यात आले आहेत. या व्हॅनद्वारे एखाद्या नगर, सोसायटी, संस्थेमध्ये मालमत्ता कर वसूल करावयाचा असल्यास ही व्हॅन त्या प्रभाग कार्यालयाकडे पाठवण्यात येणार आहे. या व्हॅनद्वारे मालमत्ता करदात्यांनी कर देयकाची मागणी केल्यास देयकही देण्यात येणार आहे. यामध्ये धनादेश, धनाकर्ष अथवा डेबिट कार्ड, एटीएम कार्डने कर भरण्याची व पावती देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तरी सर्व थकबाकीदार मालमत्ता धारकांनी सध्या सुरू असलेल्या ऐंशी टक्के शास्ती माफी योजनेचा लाभ घेऊन आपला थकीत टॅक्स भरणा करावा असेही आवाहन यावेळी उपायुक्त डॉ पंजाब खानसोळे यांनी केले आहे.